हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू अयन उत्तर ऋतू सौर वसंत मास चैत्र पक्ष शुक्ल तिथी. मित्रांनो, आजची चतुर्दशी तिथी आहे. रात्री उशिरा तीन वाजून बावीस मिनिटांनंतर पौर्णिमा तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनंतर हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. रात्री सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. दुपारी दोन वाजून दहा मिनिटांनंतर वनिज करणाला सुरुवात होईल आणि रात्री उशिरा तीन वाजून बावीस मिनिटांनंतर विष्टी करणाला सुरुवात होईल. मित्रांनो मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य आणि शनी मीन राशीत असेल, चंद्र कन्या राशीत, गुरु वृषभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून सव्वीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोड्या अक्षात एक फुल वा फुलाची पाकळी आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमानस्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणी वसंत ऋतू चैत्रमासे शुक्ल पक्षे भृगुवासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे ध्रुव योगे गरजकरणी युक्तायाम चतुर्दशी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मोपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार एवं षोडशोपचार इष्टलिंग पूजा एवं नित्य देवपूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी दोन वाजून दहा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला जर संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीने त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा, चौदा, अठरा, वीस, एकवीस आणि बावीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक अकरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चौदा आणि वीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चौदा आणि चोवीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक चौदा, अठरा, वीस आणि एकवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी, वास्तुशांती करण्यासाठी, तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी या मासामध्ये आता मुहूर्त नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस आणि पंचवीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिले दिनांक चौदा, वीस, एकवीस, चोवीस आणि पंचवीस. मित्रांनो, यामध्ये आपण सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळामध्ये करा. घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करणार असाल तर यासाठी काही नियम आहे मित्रांनो, ते आपण पंडिताच्या माध्यमातून जाणून घ्यावे. कारण प्राणप्रतिष्ठित मूर्तीवर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घेणे जरुरी असते. अन्यथा अशी प्राणप्रतिष्ठित असलेली मूर्ती देखील खंडित मानली जाते आणि तिचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मंदिरामध्ये असे होत नाही, कारण पुजाऱ्याच्या माध्यमातून अभिषेकयुक्त सकाळ संध्याकाळ पूजा होत असते मित्रांनो. तेव्हा तेथील मूर्ती ही आपल्याला जागृत राहते आणि आपल्याला प्रसन्न वाटते मित्रांनो. आपल्या मनोकामना पूर्ण होण्याची क्षमता या ठिकाणी असते मित्रांनो, त्याही शास्त्रमान्य असतील तरच मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या विधीमध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही आणि विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये मित्रांनो हनुमान जयंतीचा उपवास आपल्याला करायचा असेल तर आपण करू शकता मित्रांनो, कारण शनिवारी हनुमान जयंती आहे मित्रांनो. शनिवारच्या सूर्योदयाबरोबर या राम भक्त हनुमानाचा जन्म झालेला असेल मित्रांनो. आणि हा सोहळा पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी, श्रवण करण्यासाठी आपल्याला मंदिरामध्ये हजर राहायला पाहिजे मित्रांनो. घरी हा अनुभव हनुमान जयंतीचा उत्सव करू नये मित्रांनो, किंवा सार्वजनिक पद्धतीने देखील करू नये. हा मंदिरातच केला जातो मित्रांनो. तो विधिवत होतो, पंडिताच्या माध्यमातून होतो आणि याची तयारी मित्रांनो रात्री चार वाजल्यापासून होत असते. काही भजन कीर्तन देखील असते मित्रांनो. तेव्हा आपण अवश्य हा मंदिरात जाऊन जयंतीचा उत्सव आहे हनुमानचा, तो आपण अटेंड करावा मित्रांनो. आणि आपली जर इष्टदेवता असेल हनुमान, शनी, मारुती किंवा शिव, तर आपण अवश्य हा उपवास शुक्रवारच्या दिवशी, आजच्या दिवशी करायचा आहे मित्रांनो. अन्यथा आपण शनिवारी जन्म होईपर्यंत, घरी येईपर्यंत जर उपवास केला तरी चालेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री उशिरा तीन वाजून बावीस मिनिटानंतर भद्रायोगाला सुरुवात होत आहे. हा भद्रायोग राहूचा योग असल्यामुळे हा अत्यंत अशुभ असा योग आहे मित्रांनो. शक्यतो आपल्याला या वेळेमध्ये महत्वाची कामे टाळायची आहे, जेणेकरून आपल्याला अपयश पाहणे राहणार नाही मित्रांनो. चतुर्दशी श्राद्धकर्म आहे. आपले माते माता किंवा पिता जर या तिथीवर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त श्राद्धकर्म करणे गरजेचे आहे. आणि हे श्राद्धक्रम आपण घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि अपराह्न काळामध्ये करा. तेव्हाच आपली ही पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येत नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते साडेदहा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत दुपारी असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपली कामे तो बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण महत्वाची कामे शक्यतो या दीड तासाच्या काळात करू नका, जेणेकरून आपल्याला अपयश प्राप्त होणार नाही मित्रांनो. इतर वेळेमध्ये करा, जेणेकरून आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्री ग्रहामध्ये दोन मार्च पासून शुक्र वक्री झालेला आहे. तर असा वक्री शुक्र आपल्याला कसे फळ देणार आहे हे जाणून घ्यायचे असेल तर आपल्याला जवळच्या ज्योतिषाकडे जावे लागेल मित्रांनो. त्यांना विचारावं लागेल आपली जन्म कुंडली दाखवून की मला हा शुक्र वक्री कसा फळ देणार आहे. तो जसे आपल्या कुंडलीशी संबंधित असेल, स्थान संबंधित, दृष्टी संबंधित, त्याप्रमाणे आपल्याला तो फळ प्रदान करणार आहे मित्रांनो. मग हे फळ शुभ असू शकते किंवा अशुभ वा मिश्र स्वरूपाचे देखील असू शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.